ओबीसी जनमोर्चाच्या वतीनं आज Kolhapur आत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रोश धरणं आंदोलन करण्यात आलं. कोणताही संविधानिक आधार नसलेल्या शिंदे समितीच्या तपासणीच्या आधारे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या निर्णयाविरोधात हे आंदोलन होतं. बेसुमार कुणबी प्रमाणपत्राच्या वितरणामुळे मूळ ओबीसींवर अन्याय होणार आहे, त्यामुळं शिंदे समिती बरखास्त करावी अशी मागणी ओबीसी जनमोर्चाच्या वतीनं करण्यात आली. ओबीसी जनमोर्चाच्या वतीनं आज Kolhapur मध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. शिंदे समितीच्या तपासणीत सत्तावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्याचं सांगितलं जात आहे. खरं तर या समितीला कोणताही संविधानिक आधार नाही. मराठा समाज मागास असल्याचं सिद्ध होत नसतानाही केवळ दबावातून शासनानं मराठा समाजाला कुणबी दाखले देण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे मूळ ओबीसींचा हक्क हिरावला जाणार आहे. मराठा आरक्षणासाठी आग्रही असणाऱ्या न्यायमूर्ती सुनील शुक्रे, ओमप्रकाश जाधव, अंबादास मोहिते यांचा आयोग नेमून मराठा समाजाला ओबीसी आरक्षणात घुसवण्याचा डाव असल्याचा आरोप ओबीसी जनमोर्चानं केलाय. मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठी निश्चित केलेली कार्यपद्धती अत्यंत चुकीची आहे. खरं तर हा मागासवर्ग आयोग नसून न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या आयोगाचं मराठा आयोग असं नामकरण करण्याचा सल्ला ओबीसी जनमोर्चानं दिलाय. न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांच्या आयोगाकडून निष्पक्ष आणि तटस्थ मूल्यांकन होणार नाही, त्यामुळं हा आयोग आणि न्यायमूर्ती शिंदे समिती बरखास्त करावी. मराठा आरक्षणासाठी सगेसोयरे संदर्भात काढलेला शासन निर्णय तातडीनं मागं घ्यावा अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. आंदोलनात दिगंबर लोहार, सयाजी झुंजार, ज्ञानेश्वर सुतार, बाबासाहेब काशीद, सुनील गाताडे यांच्यासह ओबीसीशी संबंधित विविध समाज संघटनांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते.